चला मुलांनो, आपण आज मराठी विषयातला खूप छान भाग पाहणार आहोत. पहा, अनुनासिक परसंवर्ण. आता अनुनासिक काय हे अगोदर आपण समजावून घेऊ. पहा, अनुनासिक म्हणजे काय? आता यामध्ये अनु या शब्दाचा अर्थ काय होतो? मागून. आणि नासिक या शब्दाचा अर्थ काय होतो? नाक. म्हणजे मागून नाकातून जेव्हा उच्चार होतो एखाद्या वर्णाचा, एखाद्या अक्षराचा, त्याला अनुनासिक म्हणतात पहा. आणि आपल्या मराठी भाषेमध्ये पाच अनुनासिक आहेत पहा. आपल्या मराठी भाषेमध्ये किती अनुनासिक आहेत? पाच. तर ह्या अक्षरांचा उच्चार तोंडाबरोबरच मागून नाकातनं सुद्धा होतो, म्हणून याला काय म्हणतात? अनुनासिक म्हणतात पहा. आता हे जे अनुनासिक आहेत, तर हे आता यातले तीन जे आहेत ते अक्षर आपण डायरेक्ट वापरतो पहा. न, न, म, न, न, म ही जी अक्षरं आहेत ही आपण शब्दामध्ये डायरेक्ट वापरतो पहा, भाषेमध्ये वापरतो. परंतु ही वरची जी दोन अनुनासिका आहेत याचा वापर आपण शक्यतो करत नाही. त्यामुळे ही अक्षरं काय होत चालली? मराठीतनं कालबाह्य होत चालली पहा. आता अनुनासिक मराठीमध्ये अनुनासिक वापरतात म्हणजेच काय? अनुस्वार. मराठीमध्ये अनुनासिक वापरतात म्हणजेच काय? अनुस्वार वापरतात पहा. अनुनासिका ऐवजी मराठीमध्ये काय वापरला जातो? अनुस्वार वापरला जातो पहा. मराठीमध्ये काय वापरला जातो? अनुस्वार वापरला जातो पहा. अनुनासिकाऐवजी मराठी भाषेमध्ये अनुनासिकाऐवजी अनुस्वार वापरला जातो पहा. पण संस्कृतमध्ये अजूनही अनुनासिकाचा वापर करूनच लेखन केलं जातं पहा. मग आता याला परसंवर्ण सुद्धा म्हणतात पहा. आता जे स्पर्शवर्ण आहेत, स्पर्शवर्ण कुठून आहेत पहा? स्पर्शवर्ण हे क पासून म पर्यंत आहेत पहा. क पासून म पर्यंत स्पर्शवर्ण आहेत पहा. क पासून म पर्यंत स्पर्शवर्ण आहेत पहा. तर ह्या स्पर्शवर्णामध्येच हे पाच अनुनासिका येतात पहा. मग आता जो अनुनासिक आहे तो काय करतो? पुढच्या अक्षराला स्पर्श करून येतो उच्चार करताना, म्हणून त्याला परसंवर्ण सुद्धा म्हणतात किंवा स्पर्शवर्ण सुद्धा म्हणतात.
त्याला अनुनासिक म्हणतात, परसंवर्ण म्हणतात किंवा स्पर्शवर्ण पण म्हणतात. कारण उच्चार करताना अनुस्वाराच्या पुढील जे अक्षर आहे तर त्या अनुस्वार जो आहे तो किंवा अनुनासिक जे आहे ते पुढच्या व्यंजनाला स्पर्श करून येते, म्हणून त्याला स्पर्शवर्ण सुद्धा म्हणतात. पहा आता पहा हे जे आहे, आता यामध्ये हा जो टिंब दिसतोय, आता ह्या अक्षराचा बरेच जण ड असा उच्चार करतात. पहा याचा ड उच्चार नाही, हे अनुनासिक आहे पहा. आणि अनुनासिकामध्ये जो हा टिंब दिसतो याला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? तर पहा याला म्हणतात अधोबिंदू. काय म्हणतात? अधोबिंदू किंवा नुक्ता म्हणतात पहा. अधोबिंदू किंवा नुक्ता म्हणतात पहा. म्हणजे आणि हे एक अक्षर, याचाही उच्चार बरेच जण त्र असा करतात पहा. पण त्र तसं नसतं पहा. त म्हणजे र जोडलेलं पहा, त ला आता क आहे, क ला जर र जोडला तर क्र असा होतो पहा. तसा त ला जर र जोडला तर असा होतो पहा त्र. मग आपण कालांतराने जाऊन असं लिहायला लागलो पहा त्र. हे त्र नाही, हे पण अनुनासिक आहे, पण याचा वापर मराठीमध्ये शक्यतो केला जात नाही डायरेक्ट, म्हणून हे अक्षर आपल्या मराठीतनं कालबाह्य होत चाललं आहे. मग ह्याच अनुनासिकाचा आपण अभ्यास करणार आहोत पहा. त्यासाठी एक छान सारणी मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, त्यावरून ह्या पाच अनुनासिकाचा बरोबर उच्चार कसा होतो हे तुमच्या लक्षात येईल पहा. तर ते आपण पाहूया पहा. नमस्कार, आपण पाहिलं पहा आत्ताच की अनुनासिक कशाला म्हणायचं किंवा आपल्या वर्णमालेमध्ये, मराठी वर्णमालेमध्ये किती अनुनासिक आहेत. पण आपल्या ह्या मराठी वर्णमालेमध्ये नेहमीच चुकीचा उच्चार केले जाणारे दोन अक्षर आहेत पहा, ती म्हणजे अनुनासिक दोन. पहा याचा उच्चार बरेच विद्यार्थी किंवा बरेच जण ड असा करतात पहा. याचा उच्चार काय करतात तर ड करतात. आणि दुसरं एक अक्षर आहे पहा हे, याचाही बरेच विद्यार्थी किंवा अनेक जण याचा उच्चार त्र किंवा नय असा करतात पहा, परंतु ते उच्चार चुकीचे आहेत. मग या अक्षरांचा उच्चार कसा करायचा ते आज मी आहे या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करत आहे पहा. आणि त्यासाठी आपल्याला ही सारणी समजावून घेणं खूप महत्त्वाचं आहे पहा. ही सारणी एकदा तुम्हाला समजली तर या अनुनासिकाचा उच्चारही बरोबर कसा करायचा हेही तुमच्या लक्षात येईल पहा.
आता या ठिकाणी आपण जे पाहणार आहोत अनुनासिक, तर ते स्पर्श व्यंजनामध्ये येतात पहा. आता स्पर्श व्यंजन कुठून येत पहा, क पासून म पर्यंत येत पहा. कुठपासून येतं? क पासून म पर्यंत येत पहा. आता यामध्ये जे स्पर्श व्यंजन आहेत त्याची पाच वर्गामध्ये विभागणी केलेली आहे पहा, किंवा पाच गटामध्ये विभागणी केलेली आहे पहा. क वर्ग, क वर्गामध्ये काय आहे? क, ख, ग, घ आणि हे अनुनासिक. च वर्ग, च वर्गामध्ये च, छ, ज, झ आणि अनुनासिक. ट वर्ग, ट वर्गामध्ये ट, ठ, ड, ढ आणि ण. त वर्गामध्ये त, थ, द, ध, ण, न नळाचा. प वर्गामध्ये प, फ, ब, भ, म. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हे जे खालचे न, न आणि म ही जी अनुनासिका आहेत या अनुनासिकाचा आपण मराठी विषयामध्ये डायरेक्ट वापर करतो पहा. त्यामुळं ही अनुनासिका तुम्हाला माहिती आहे पहा. परंतु क वर्गातला अनुनासिक आणि च वर्गातलं जे अनुनासिक आहे याचा उच्चार बऱ्याच जणांकडून चुकीचा केला जातो पहा. तर तेच आपण आज समजावून घेणार आहोत पहा. एक छोटासा मी प्रयत्न करत आहे अनुनासिकांचा उच्चार कसा करायचा, बरोबर कसा करायचा ते समजावून सांगण्यासाठी पहा. आता तुम्हाला जर कोणी विचारलं की हे जे अक्षर आहे अनुस्वार दिलेले तर हे वाचा, वाच, तर हे आपल्याला वाचता येत नाही पहा. कारण अनुस्वाराचा जो उच्चार आहे तो त्याच्या पुढील अक्षरावर अवलंबून असतो पहा. अनुस्वाराचा हे डायरेक्ट आपल्याला वाचता येणार नाही, पण ह्या अनुस्वाराचा जो उच्चार आहे तो त्याच्या पुढच्या अक्षरावर अवलंबून असतो पहा, अंत्य अक्षरावर, शब्दातील अंत्य अक्षरावर अवलंबून असतो. पण इथं जर मी ठ लिहिलं तर आपण वाचू शकतो पहा, कंठ, कंठ म्हणजे ह्या अनुस्वाराचा उच्चार काय झाला? न. पहा आता हे पुढचं जे अक्षर आहे, पुढचं अक्षर कोणत्या वर्गातलं आहे ते पाहायचंय पहा. कोणत्या वर्गातलं आहे? ट वर्गातलं. मग त्याच्यात कोणतं अनुनासिक आलं? न. मग हेच त्याला उच्चार होणार पहा, कंठ म्हणजे अनुस्वाराऐवजी आपण इथं न हे अनुनासिक घेतले पहा. म्हणजे अनुस्वाराचा उच्चार करताना तो त्याच्या अंत्य अक्षरावर अवलंबून असतो पहा. मराठीत आपण डायरेक्ट अनुस्वार देतो, तर संस्कृतमध्ये आपल्याला अनुनासिक वापरलं वापरावं लागतं किंवा वापरलं जातं पहा. म्हणजे मराठीमध्ये अनुनासिकाऐवजी अनुस्वार वापरला जातो, परंतु त्या अनुस्वाराचा उच्चार हा त्या शब्दातील अंत्य अक्षरावर अवलंबून असतो, म्हणजे त्याच्या शेवटच्या अक्षरावर अवलंबून असतो पहा. म्हणजे कोणतं अनुनासिक येणार आहे ते त्याच्यावर ठरवलं जातं पहा.
आता त्या अगोदर आपण हे समजावून घेऊ. पहा, मी एक जस्ट उदाहरण दिलं तुम्हाला. आता इथं व्यंजन आहेत पहा, हे स्पर्श व्यंजन येतं. आता स्पर्श व्यंजनामध्ये पाचवं अक्षर काय असतं? अनुनासिक असतं. पहा, पाचवं अक्षर अनुनासिक असतं, म्हणून याला हिंदीमध्ये पंचम वर्ण सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? पंचम वर्ण सुद्धा म्हणतात. पहा, पंचम वर्ण सुद्धा म्हणतात. पहा, मग पहा आता क वर्गातलं अनुनासिक हे, च वर्गातलं हे, ट वर्गातलं, त वर्गातलं न, प वर्गातलं म. आता तुमच्या लक्षात आलंय की अनुस्वाराचा उच्चार हा त्याच्या अंत्य अक्षरावर अवलंबून असतो. पहा, मग आता शेवटचे अक्षर कोणत्या गटातलं आहे मग ते तुम्हाला पाहायचंय. पहा, जे शब्द दिलाय त्या शब्दातलं अनुस्वाराच्या पुढचं शेवटचं जे अक्षर आहे ते कोणत्या गटातलं आहे त्याच गटातलं आपल्याला काय करायचंय, अनुनासिक वापरायचे. पहा, समजा मी आता इथं गंगा शब्द लिहिलाय किंवा आपण दुसरा एखादा शब्द घेऊ. पहा, दंगा, दंगा. आता ह्या अनुस्वाराऐवजी इथं कोणता येणार आहे? आता ग हे अक्षर कोणत्या मधलं आहे? क वर्गातलं आहे. मग क वर्गामध्ये कोणता अनुनासिक आहे? अंग. याचा उच्चार घशातून होतो पहा, अंग. आता हा शब्द बऱ्याच वेळा आपल्या गेलेला आहे पहा, वाङ्मय, वाङ्मय हा संस्कृतमधून जसाची तसा आपल्या मराठीमध्ये आलेला आहे पहा. त्याच्यामुळं आपण हा आय असाच लिहितो पहा, वाङ्मय, वाङ्मय. मग आता दंगा शब्द आहे तर इथं कोणता अनुनासिक वापरलं जाणार आहे? अंग, अंग म्हणजे घशातनं आवाज येतो पहा त्या अनुस्वाराचा. दंगा म्हणजे इथं काय वापरलं जाणार? अनुस्वाराऐवजी हे अक्षर वापरलं जाणार, ते असं लिहिलं जाणार पहा, दंगा, दंगा. बऱ्याच वेळा तुम्ही मराठी किंवा आपली इंग्रजीची जी डिक्शनरी आहे त्यामध्ये बऱ्याच वेळा असा शब्द दिसतोय पहा तुम्हाला, किंग. पहा किंग, पण लिहिताना कसा लिहितात तो? किंग, किंग, बरोबर आहे की नाही? हे अनुनासिक तिथं वापरलंय, डायरेक्ट अनुस्वार न देता. तुम्ही अजूनही डिक्शनरी पहा इंग्रजीची, त्यामध्ये किंग शब्दाचा उच्चार असा दिलेला आहे पहा, म्हणजे तिथं अनुनासिक वापरलेले आहे पहा. म्हणजे तुमच्या लक्षात येतंय ना की जो शब्द आहे त्या शब्दाच्या अनुस्वाराचा उच्चार हा त्याच्या पुढच्या अक्षरावर, शेवटच्या अक्षरावर अवलंबून असतो. ते अक्षर ज्या वर्गातलं असेल, क वर्गातलं, च वर्गातलं, ट वर्गातलं, त वर्गातलं, प वर्गातलं, ज्या वर्गातलं असेल त्याच वर्गातलं पाचवं अनुनासिक किंवा त्याच वर्गात जे अनुनासिक येतं ते वापरलं जातं पहा. आता आपण अजून एक शब्द घेऊ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पहा. पाद, निंबा. काय शब्द आहे? निंबा. आता हा जो अनुस्वार आहे तर याच्या ऐवजी आपल्याला कोणता अनुनासिक वापरायचं हे पहा. आता ब अंत्याक्षर कोणतं आहे? ब. हे ब कोणत्या वर्गातलं आहे ते शोधायचे. ब कोणत्या वर्गातलं आहे पहा, प वर्गातलं आहे. मग प वर्गामध्ये कोणता अनुनासिक आहे? मय. म्हणजे इथं कोणता अनुनासिक वापरणार तुम्ही? निम बा. निम बा म्हणजे या अनुस्वाराऐवजी इथं कोणतं म हे अनुनासिक आलंय पहा. आता दुसरं घेऊ आपण, निंदा. पा द आलंय आता अक्षर कोणतं आलंय? द. आता द कोणत्यामध्ये पहा, त वर्गामध्ये. मग त वर्गातला अनुनासिक कोणता आहे? न. मग इथं काय येणार पहा, अनुस्वाराऐवजी न वापरलं जाणार, निंदा. म्हणजे ह्या अनुस्वाराऐवजी इथं न वापरलंय आणि ह्या अनुस्वाराऐवजी इथं म वापरलंय. म्हणजे एकच अनुस्वार आहे पण वेगवेगळं अनुनासिक कसं वापरलं तर ते. आता पहा आणखी आपण उदाहरण घेऊ. पहा एक शब्द घेते मी, दंगा. दंगा. आता कोणता अनुनासिक अनुस्वाराऐवजी कोणता अनुनासिक येईल कशावरून ठरणार? ह्या ग वरनं ठरणार. मग ग मध्ये कोणतं आहे अनुनासिक हे? मग काय येणार, लिहिणार कसं आपण? दंगा. दंगा म्हणजे अनु जो शब्द आहे त्या शब्दात अनुस्वाराच्या पुढे जे अंत्याक्षर आहे त्या अंत्याक्षर कोणत्या वर्गातलं आहे त्या वर्गातला अनुनासिक त्या ठिकाणी वापरलं जातं. पहा आता आपण काही अक्षर शब्द घेतलेत पहा, मराठीत डायरेक्ट अनुस्वार वापरलाय पण संस्कृतमध्ये अनुस्वार वापरत नाहीत, संस्कृतमध्ये अनुनासिकच वापरतात. मग हा गंगा शब्द कसा लिहिला जाणार पहा, गंगा असा लिहिला जाणार पहा, गंगा अनुनासिक वापरून असा शब्द लिहिणार. पुढचा पंख, अनुस्वार गेला अनुनासिक आलं, पंख. पहा किती सोपं आहे, फक्त पुढचं अक्षर बघायचं, ते कोणत्या वर्गातलं आहे त्या वर्गातलंच तुम्ही अनुनासिक वापरायचं. आता चिंच पहा, चिंच चिंच याचा उच्चार काय होतो? अन अन चिंच अन असा उच्चार होतो पायाचा, काय होतो? अण. चिंच चिंच. झांज पा, झांज कसं लिहितात पा, झांज. कांचन कसं लिहितात पा, अनुनासिक अनुस्वाराऐवजी कांचन असा शब्द लिहितात संस्कृतमध्ये पहा. आता पुढे पहा थंड. आता ड, ड कोणत्या गटातलं आहे, कोणत्या वर्गातलं आहे? ट वर्गातलं. मग त्याच्यामध्ये कोणता अनुनासिक आलेलं आहे? न. मग थंड आता इथं पहा घंटा, ट ट वर्गातला आलेले आहे, अनुनासिक कोणतं आहे? न आहे, मग तेच वापरणार आपण. घंटा. पहा आहे की नाही सोपं? एकदा समजावून घेतलं, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, समजावून घ्या अनुनासिकाचा अर्थ, त्याला काय म्हणतात, कोणते स्पर्श व्यंजन, त्याच्यातलं कोणतं अनुनासिक, ते कधी वापरलं जातं. पहा पुढचा शब्द आहे धंदा. आता पुढचं अक्षर बघायचं. अनुस्वाराचा डायरेक्ट उच्चार करता येत नाही, ते पुढच्या अक्षरावर अवलंबून असतं उच्चार कोणता होणार आहे. धंदा, दा. आता दा त वर्गातलं आहे, त वर्गात कोणता अनुनासिक आहे? न. मग धंदा शब्द कसा होणार आहे? धंदा. आता पंत, त वर्गातलं न अनुनासिक येणार पहा, पं पंत पंत. आता आंबा, ब कोणत्या वर्गातला आहे? प वर्गातला आहे. प वर्गात कोणता अनुनासिक आहे? म. मग आंबा असं येणार पहा, आंबा. आणि पंप, प वर्गातलं अनुनासिक म, पंप. म्हणजे अनुस्वाराऐवजी कोणतं अनुनासिक वापरायचं हे कशावर अवलंबून आहे? त्या शब्दातील अंत्य अक्षरावर अवलंबून आहे. त्या अंत्य अक्षर कोणत्या वर्गातलं आहे त्या वर्गातला अनुनासिक वापरायचे आणि अनुनासिक त्या वर्गामध्ये पाचव्या नंबरला येते पहा, आणि पाच अनुनासिक आहेत म्हणून पंचमवर्ण सुद्धा म्हणतात पहा. समजलं तुम्हाला अनुनासिकाचा अर्थ? अनुनासिक कसं वापरायचे, अनुनासिकाचा उच्चार कोणत्या शब्दातला जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार कोणत्या अक्षरावर अवलंबून आहे. तर तुमच्यासाठी काही उदाहरणं आहेत पहा, इथं दिलीत मी. पंच, गंध, मंत्री, शिंपी, बंब, संप, कंकण यासारखे आणखी काही शब्द शोधायचे पहा आणि वहीमध्ये ते संस्कृतमध्ये कसे लिहिले जातील याचा सराव करायचा आहे पहा. जर हे अनुनासिक तुम्हाला समजावून घ्यायचे असेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, समजावून घ्या, सराव करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि यासारखेच जर तुम्हाला व्हिडिओ आणखी पाहिजे असतील मराठी व्याकरणावरचे तर तसं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सुचवू शकता पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि आपल्या Asha Mam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.